चोवीस नोव्हेंबरची घटना आहे. उत्तर प्रदेशात तीन व्यक्ती कारने जात होते. एका अर्धवट कोसळलेल्या पुलावरून नदीत कोसळून या तिघांचा मृत्यू झाला. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र google मॅप्सने त्यांना तो रस्ता दाखवला होता असा त्यांना संशय आहे. पण आपल्या एखाद्या अपघातासाठी आपण मोबाईल्समधल्या दिशा दाखवणाऱ्या ॲपला जबाबदार ठरवू शकतो का? या अपघातानंतर असा प्रश्न उपस्थित केला गेला. यापूर्वी घरातून बाहेर पडल्यानंतर रस्ता चुकवल्यावर आपण वाटेतल्या एखाद्या माणसाला पत्ता विचारायचो, पण आता आपण सरळ मोबाईल काढून google मॅप्सची मदत घेतो. इतक्या इंटरेस्टिंग ॲपचा म्हणजेच google मॅपचा शोध कसा लागला हे तुम्हाला माहिती आहे का? हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आपण एखाद्या नवीन शहरात गेलो आणि त्या ठिकाणी आपल्याला रस्ता शोधायचा असेल तर आपण google मॅपचा वापर करतो. google मॅपमुळे आपला प्रवास सुखकर होतो. पण या google मॅपचा शोध लागला होता तो एका घटनेमुळे, जी अनेकांना माहीतच नाहीये. google मॅपचा शोध लावला गूगलचे सीईओ sundar pichai यांनी. तर त्याचं झालं काय, तर america त राहणाऱ्या sundar pichai यांना एकदा आपल्या बायकोसोबत एका ठिकाणी जेवायला जायचं होतं. sundar पिचईंनी घरून निघण्याआधी बायकोला सांगितलं की तू थेट हॉटेलमध्ये पोच, मी तुला तिकडेच भेटतो. sundar pichai यांची बायको अंजली बरोबर आठ वाजता डिनर प्लेसला येऊन पोचल्या. पिचई सुद्धा टायमिंगमध्ये ऑफिसमधून निघाले खरे, पण मध्ये ते रस्ता हरवले. त्या हॉटेलचा रस्ता शोधता शोधता पिचईंना रात्रीचे दहा वाजले. आता कुठल्या बायकोनं हे असं वागणं सहन केलं असतं का? तर नाही. पिचईंच्या बायकोने सुद्धा तुमच्या आमच्यासारखीच या ॲक्शनवर रिॲक्शन देत त्या तिथून निघून गेल्या. योग्य वेळी न पोहोचल्याने पिचईंची बायको प्रचंड संतापली होती आणि पिचईंवर नाराज देखील झाली होती. sundar pichai घरी पोहोचल्यावर त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. आता बायको बरोबर भांडण झाल्यामुळे ऑफिसला जाऊन पिचई विचार करू लागले की असं काय बनवता येईल जेणेकरून माणूस रस्ता हरवणार नाही. आणि मग रात्रभर विचार केल्यानंतर त्यांना एक आयडिया सुचली आणि ती कन्सेप्ट त्यांनी त्यांच्या टीम समोर मांडली. ही आयडिया एका ॲपची होती. ते ॲप म्हणजे google map. ही आयडिया त्यांनी मांडली खरी, पण सगळ्या टीमनं sundar पिचईंना नकार दिला. पण पिचईंनी अख्ख्या टीमला आपली आयडिया व्यवस्थित समजावून सांगितली आणि अखेर दोन हजार पाच साली america मध्ये google मॅपची सुरुवात झाली. google maps launch करताना गूगलने सांगितलं होतं की ही सुविधा हळूहळू अतिशय फायदेशीर ठरणार आहे. आता कंपनीचं हे म्हणणं निश्चितच खरं होताना पाहायला मिळतंय. पुढे अमेरिकेनंतर दोन हजार आठ साली google मॅपने भारतात सुद्धा प्रवेश केला, पण सुरुवातीला google map भारतात फ्लॉप झालं होतं. याचं कारण म्हणजे अमेरिकेत प्रत्येक रस्त्याला मेन स्ट्रीट, चर्च स्ट्रीट अशी नावं असतात.
पण भारतात रस्त्यांची नावं कमी वापरली जातात, ज्यामुळे गुगल मॅप इथे कार्य करू शकत नव्हते. पण त्यानंतरही गुगलने हार मानली नाही आणि आपल्या एका रिसर्च टीमच्या मदतीने इथे मार्ग कसे शोधले जातात हे भारतीयांकडून समजून घेतलं. थोडक्यात काय तर त्यांनी रस्त्यांच्या नावांऐवजी लँडमार्कवर आधारित दिशानिर्देश देण्यास सुरुवात केली. आपल्या नकाशात अनेक बदल केले आणि त्यानंतर भारतात गुगल मॅप यशस्वी झालं. या दरम्यान नोव्हेंबर दोन हजार सात मध्ये गुगलने या ॲप्लिकेशनमध्ये एक बदल केला. हा बदल म्हणजे सर्वांना सोयीस्कर व्हावं यासाठी या ॲपची सुविधा मोबाईलमध्ये उपलब्ध करून दिली गेली. थोडक्यात काय तर mobile app सुरू करण्यात आलं. पुढे गुगल मॅपचं पहिलं android ॲप हे दोन हजार आठ मध्ये लॉन्च झालं होतं आणि त्यानंतर दोन हजार बारा मध्ये I O S app launch करण्यात आलं होतं. आज तुम्ही गुगल मॅपवर संपूर्ण जगाचे रस्ते आणि मार्ग सहज पाहू शकता. आपण एखाद्या नवीन शहरात गेलो आणि त्या ठिकाणी आपल्याला रस्ता शोधायचा असेल तर आपण गुगल मॅपचा वापर करतो. गुगल मॅपमुळे आपला प्रवास सुखकर होतो. आता गुगल मॅपने इतकी सोय केली आहे, पण गुगल मॅप हा दरवेळी योग्यच रस्ता दाखवत नाही, तर कधी कधी जिथं अर्जंट पोहोचायचं असतं तिथं तिसराच रस्ता दाखवून माणूस हरवतो. पण आज गुगल मॅपचं मार्केट इतकं आहे की जगातला प्रत्येक दहावा माणूस गुगल मॅपचा वापर करतो. ओला, उबेर पासून रॅपिडो पर्यंत सगळे गुगल मॅप वापरतात. म्हणजे मंडळी, बायकोसोबत झालेला भांडणाचा परिणाम म्हणून sundar pichai यांनी गुगल मॅपचा शोध लावला, त्याचा आपल्याला इतका फायदा होतोय. थोडक्यात काय तर दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ होतो तो हा असा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.